खंडीराया, आज वास्तुशांतीच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला.
हो. हा. केलाय.
या चव्हाण परिवारांना उदंड आयुष्य मिळू दे आणि आजची सेवा ही पावन करून घे आणि उजवा कौल या
हो. मिळू दे. बर. करून घे देवा.
सल भंडारा माझा
परिवारांना दे.
माझा दिवस जातो सुना सुना.
जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सुना सुना.
मल्हार मल्हार मल्हार
मल्हार
मल्हार मल्हार मल्हार मल्हार.
मोहमायाच्या पिंजऱ्यात भक्ती करीन वाटणी राजीवाला तुझा भंडारा लिहून.
राहून वाटते रहा जीवाला तुझा भंडार लेऊन, वाटते रहा जीवाला तुझा भंडार लेऊन.
मोहमायाच्या पिंजऱ्यात भक्ती करीन वाटणी राजीवाला तुझा भंडारा लिहून.
राहून वाटते रहा जीवाला तुझा भंडार लेऊन, वाटते रहा जीवाला तुझा भंडार लेऊन.
अवतार गजच्या वारी पळताय मला साराच
नाही तुझ्या विना,
वारी पळत मला साराच
व्यर्थ तुझ्या विना.
जवा कपाळी नसल भंडारा माझा
दिवस जातो सुना सुना.
जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना.
मल्हार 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 मल्हार.
हो चिंता करू का जगाची साऱ्या दिल्या घेतल्या स्वर्गाचा सुख दोन बोट भंडाऱ्याची.
देती स्वर्गाचं सुख दोन बोट भंडाऱ्याचे, देती स्वर्गाचं सुख दोन बोट भंडाऱ्याचे.
चिंता करू का जगाची साऱ्या दिल्या घेतल्या स्वर्गाचा सुख दोन बोट भंडाऱ्याची.
देती स्वर्गाचं सुख दोन बोट भंडाऱ्याचे, स्वर्गाचं सुख दोन बोट भंडाऱ्याचे.
अवतार कदल यमाने मरता यमन
सारच व्यर्थ तुझ्या विना.
चरणासी तू यमा मल्हारी जरी
झाला सल माझा गुन्हा.
हे जवा कपाळी नसल भंडारा माझा
दिवस जातो सुना सुना.
जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सुना सुना.
मल्हार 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 मल्हार.
जवा कपाळी नसल भंडारा माझा.
की जय, अंबा भवानी की जय. कापराच्या ज्योती पंच भानाची आरती पंच. अरे ओवाळे म्हाळसा, ओवाळे म्हाळसा. ए फुलाई माळीन हार घालती देवाला. अरे बनावती मुरळी, बनावती मुरळी पुन्हा. ताया वाचा बाई म्या ओवळीला राजा बाईना. अरे ओवळीला राजा पहिला, ए ओवळीला राजा दुसरा. शिव अवतार धरिला पिवळा वाघ्या झाला हाती. पार्वती स्वार झाला. ताटा तुमच्या नवखंडामध्ये ठाण्या शेवटे ठारी देवाचं. अरे खोट बोलता, चांगलं भलं बोलता भक्त.
राजा मल्हारी नाव तुझ्या दुरावरी तुझ्या गडाला.
नऊ लाख पाय
राजा मल्हारी नाव तुझ्या दुरावरी तुझ्या गडाला नऊ लाख पायरी.
देव गेले कराच्या तीर,
ए देवा गेले कराच्या तीराने, मल्हार गेले कराच्या तीराने.
मल्हार गेले कराच्या तीर, करा माई तांगुळ करत, हो करा माई तांगुळ करत,
करा माई आंघोळ करते, करा माई आंघोळ करते.
तेला भंडारा पडत पिंडीवरी तुझ्या गडाला.
आला नऊ लाख पायरी.
ओ राजा मल्हारी नवगेले दुरवरी वरी देवा गडाला नऊ लाख पाय,
राजा मल्हारी नाव तुझ्या दुरावरी तुझ्या गडाला.
नऊ लाख पाय.
राजा मल्हारी नाव तुझ्या दुरावरी तुझ्या गडाला नऊ लाख पायरी.
आधी होते पालमी अंबराती, आधी होते पालमी अंबराती,
आधी होते बाला पेपर, आधी होते बाला पेपर.
मग आले गड जेजुराती, देवा आले गड जेजुराती.
मग आले गडाच्या जुराने, आले गडाच्या जुराने.
ओ
तुझ्या गडाला नऊ लाख पायरी.
राजा मल्हारी नाव गेले दुरवरी वरी देवा गडाला नऊ लाख पायरी.
राजा मल्हारी रे नम तुझ्या दुरावरी तुझ्या गडाला.
नऊ लाख पायरी.
राजा मल्हारी नव गेले दुरावरी तुझ्या गडाला नऊ लाख पायरी.
अव धनगरवाड्यात घुसला का देव धनगर, ओ धनगरवाड्यात घुसला का देव धनगर.
धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला,
ए बानुबाईच्या नादी बसला का देव धनगर, बानूच्या नादी बसला का देव धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात, बानूबाईच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला. टाच मारून घोड्याला गेला काय बोलू ग मेड्याला याने टाकील कोड्याला,
गेला बानूच्या वाड्याला. काय बोलू या वेड्याला यानं टाकील, काय बोलू या वेड्याला यानं टाकील कोड्याला.
याने टाकील कोड्याला. ए टाच मारून घोड्याला गेला बानूच्या वाड्या, काय बोलू ग वेड्याला याने टाकील कोड्याला, याने टाकील घोड्याला.
गेला बानूच्या वाड्याला. बोलू या वेड्याला यानं टाकील कोड, काय बोलू या वेड्याला यानं टाकील कोड्याला.
व माझ्यावर ते रुसला ग देवा माझ्यावर, माझ्यावर ते रुसला ग देवा माझ्यावर ते रुसला.
माझ्यावरती रुसला रुसला,
बानुबाईच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात, बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात, बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला. रूप घेऊन म्हातारा झाला काय टाकत भाकर तिचे राखी तो मेंढर,
झाला बानूचा सागर, खाय ताकद भाकर तिची राखी तो मेंढर, खाय ताकद भाकर तिची राखी तो मेंढर.
रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा काय टाकत भाकर तिच्या राखी तो मेंढर, तिचे राखी तो मेंढर.
झाला बानूचा सागर, खाय ताकद भाकर तिची राखी तो, खाय ताकद भाकर तिची राखी तो मेंढर.
व घरात जाऊन बसला का तिच्या
त्या घरात जाऊन बसला,
घरात जाऊन बसला का देवा
घरात जाऊन बसला.
ए बानुबाईच्या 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 नादी बसला
बसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला,
बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात, बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
वाड्यात घुसला. देव जाती जागवानी सवत लागून तिच्या गाणी म्हणे होती का माझी राणी,
सवत धनगराची वाणी लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी, लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी.
देव जाती जागवानी सवत लागून तिच्या गाणी म्हणे होती का माझी राणी.
सवत धनगराची वाणी लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी, लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी.
अव पाहुणी गाला दास लाग देवा पाहुणी गाला दास, ओ पाहुणी गाला दास लाग देवा पाहुणी गाला दास.
पाहुण घालत हसला, पाहुणे घालत हसला.
ए बानुबाईच्या नादी बसला ग देव अन धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी बसला ग देव.
धनगरवाड्यात घुसला.
ए धनगरवाड्यात घुसला की देव धनगरवाड्यात घुसला.
बोला बोला.
देवाला भंडारवा स्वतःच्या कपाळाला
ओ दादी.
सदानंदाचा.
दुबळ्या घरी पाळणा हलू देना, दुबळ्या घरी पाळणा हलू देना,
अंबाबाई लाड लाड येना, दुबळ्या घरी पाळणा हलू देना.
अंबाबाई तू गयेना, येनाबाई तू गयेना, आता लेकराची ऐकून घेना. ए अंबाबाई, आता काळूबाई, ए अंबाबाई लाड लाड येना,
दुबळ्या घरी पाळणा हलू देना.
ओ अंबाबाई लाड लाड येना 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 ग, दुबळ्या घरी पाळणा हलू देना.
ए अंबाबाई लाड लाड येना,
दुबळ्या घरी पाळणा हलू देना.
अंबाबाई लाड लाड येना, दुबळ्या घरी पाळणा हलू देना.
काय कळतंय
काळू काय करतय त्याला काळू काय करतय
जगाचे साऱ्या दिल्या घेतल्या स्वर्गाचा सुख दोन बोट भंडाऱ्याची.
ज्योती स्वर्गाचं सुख दोन बोट भंडाऱ्याचे. ज्योती स्वर्गाचं सुख दोन बोट भंडाऱ्याचे.
अव सारखं जवानी म्हणतोय मन
सारच व्यर्थ तुझ्या विना.
चरणासी तू घ्यावा मल्हारी जरी
झाला सल माझा गुन्हा.
हे जवा कपाळी नसल भंडार माझा
दिवस जातो सुना सुना.
जवा कपाळी नसल भंडार माझा दिवस जातोय सुना सुना. जवा कपाळी नसल भंडारा माझा.
शिवमल्हार वाघे मल्हार छत्रपती संभाजीनगरकर सर मीराताई चंद्रकांत
कावळे संभाजीनगरकर.
अरे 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 ए ए ए ए ए ए ए हैया हैया गे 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 अरे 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 ए ए ए ए ए ए ए काय झालं? अरे देश का यारो क्या कहना, अपने देश का यारो क्या कहना. अरे बोलो भाई बोलो, अपने देश का क्या कहना.
ढोल डोलतोय वाऱ्यावरी, पोरी ढोल डोलतोय वाऱ्यावरी.
अरे झाला झाला झाला. अगं हे काळी मैना. ढोल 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 ढोल. आ, वाजली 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 रे. घे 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 घे.
अय फटाके लावले रे हो. ओ अरे फुटतीच ते ना.
नदी नदीचे चालनी पोरी, नदी नदीचे चालनी.
अरे वा, याला म्हणते कागदाचा धिंगाणा.
अरे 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 वा रे वा, फटाक्याचा धिंगाणा. वा रे वा, माझ्या बापाच्या सुना. याला म्हणते फटाक्याचा धिंगाणा आणि ह्या माझ्या बापाच्या सुना.
भाऊ ऋषी आप्पा, लाज आहे का तुझ्या जीवाला काही?
काय झालं बाई?
डोकं आहे का खोकं आहे तुझं भाऊ?
ओ बाई, हे याच्यात बी डोकं आहे.
आ अजिबात डोकं नाही तुला.
काय झालं?
दादा तुला डोकं असतं ना तर या डोक्याचा योग्य वापर केला असता तू.
हा वापर होतो त्याचा
का धडे शेण खातो काय मग तू?
कधी मधी. मी नाही.
नालाय का? एवढ्या माझ्या भारी मुली नाचल्या
हा तुमच्या मुली नाचल्या
नाचल्या नको म्हणून ठेवून देईन या.
नाही हो, असं वाकडं तिकडं म्हणलं ना.
अरे एवढ्या भारी नाचल्या माझ्या मुली, तुझ्या जीवाला काही लाज?
हा काय झालं?
आ या पोरीला म्हणतो बापाच्या सुना.
अलवा
हे हे काय देव का ठेवून सनी. अरे चांगल्या चांगल्याला पोरी भेटा ना भाऊ, पस्तीस पस्तीस वर्षाचे नवरदेव तसेच फिरवायले ना.
हा हा पस्तीस पस्तीस वर्षाचे नवरदेव हे असे
मग
बावळ्यात हे पस्तीस आहे का? अरे त्याच्या अजून दुधाचे पडायचे रे दात रे. ओ बाई, काय बाई, मुलीची इतकी बिकट परिस्थिती झाली बाई.
अरुण भाऊ चांगल्या चांगल्याला पोरी भेटना. हा
या भागात काय असेल तर असो, परंतु आमच्या वैजापूरकडे ना चार पाच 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 लाख रुपये देऊन सुद्धा कोणी पोरी देईना.
हा पोरी दे ना पोरी दिले.
जैना दिली बाई तीन दिवसाच्या वर नवऱ्या थांबा.
मग लग्नच कायला करतो रे?
अरे मागे या येवल्या करणार टोळी धरली होती बाई ती.
आणि याला काही लाज का?
ओ बाई, तुम्ही एवढ्या टंगा टंगा बोल राहिल्या, मला सांगा नेमकं झालं काय?
काय हो भाऊ मला सांग, तुझ्या बापाच्या सुना तर तुझ्या नात्यानं कोण
काय? हा हा बाई, तुम्हाला नातं नाही समजत.
नाही ना?
अहो इतकं सगळं आता आहे.
इतकं सग नातं.
हा इतकं.
अरे असं कोणतं नातं?
अहो बाई, माझ्या बापाच्या सुना म्हणजे माझ्या सख्या मावस बहीण.
हा सख्या मावस बहिणी. कळते का नाते गोते कळते काही? हा ए अरुण भाऊ, अरे सांगा ना त्याला, समजून सांगा ना जरा.
घाबरलं ते लेकरू. काय गण समजून सांगितलं बाई.
आकलीचा पत्ता आहे का त्याला? लहान साक जीव ना याचा.
ओ ओ बाई, लहान नाही ते, आम्ही दोघं सख्खे भाऊ आहे.
आ लहान नाहीये? अगं बाई तुम्ही
हो, ते मोठं आणि मी लहान आहे.
पहा, य तू लाई नाही भाऊ, मसने गावऱ्या गेल्या ना अर्ध्या अर्ध्याच बाकी राहिले भाऊ.
मी लहान आहे. तुला काय करायचं पंचायत?
काय तर म्हणे मी लाई नाही.
आमच्या म्हातारा म्हातारीने सांगितले तो मोठा आणि तूच लहान आहे म्हणे.
काय हो का?
हा काय बाई, तो माझा मोठा भाऊ.
मला सांगा अरुण भाऊ, हा तुमचा मोठा भाऊ दुष्काळामध्ये पैदा व्हायले की हो?
नाही बाई, गण ढगफुटीच्या टायमालाच फायदा झाला ते.
मग
पण हे माग तीन वर्ष लॉकडाऊन होतं ना, त्या लॉकडाऊन मध्ये कस काय रिवास आला काय माहिती.
हा बिलकुल अक्कल नाही भाऊ त्याला.
अजिबात अक्कल नाही बाई. काय विचारायचं असेल ते मला विचारायचा, मला जास्त अक्कल आहे.
हा
हो मग हा हा ए बावळट, हे उलट नाहीये. याने काय होतं माहितीये का, बकरीला बकरू पित नाही.
ओ बाई, ते काय माहिती तुम्हाला? ते राजस्थानी बकरीचं आळप नाही. अरे अरे नाही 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 नाही, तू बकरी नाही, तू भोरी मासाडे.
ए, मी का बकरी का पागल?
हॅलो.
जागरणाला सुरुवात झाली.
झाली.
सर्वप्रथम गणरायाला वंदन करून या कार्यक्रमाला सुरुवात केली.
हा करून
तेहतीस कोटी देव जागरणासी बोलवले.
बोलवली.
खंडेरायाचे नमन झाले, आदिमाय शक्ती अंबाबाईचे नमन झाले, गणाची बहीण ही गवळण सुद्धा झाली.
अहं झाली. बर झाली.
तर या ठिकाणी सुंदर अशी कथा लावणार, कथामध्ये आड कथा घेणार.
हा लावणार. अहं
वय अडे वाकड्या गाईना दास मी तुमच्या चरणाची.
हा चरणाची
वैना
सुरुवात करणार कथेला.
कथेला.
अरे या देवानं अवतार कसा धारण केला?
हो.
का बरं या देवाला अवतार धरावा लागला?
धरावा लागला.
का म्हणून देव पृथ्वी तलावरती आले?
आले.
देवाचं आणि बानुबाईचं लग्न कसं झालं?
हो.
देवाचं आणि म्हाळसाबाईचं लग्न कसं झालं?
हा.
या कथेच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार.
बर.
लक्ष देऊन ऐका कथेला.
कथेला.
परंतु त्याआधी सुंदर असं खंडेरायाचं गीत होईल, अंबाबाईचं गीत होईल आणि लगेच कथेला सुरुवात करू.
हा. बर. हा. करूया.
हे देवा खंडेराया, आज वास्तुशांतीच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला.
हो. हा केलाय.
या चव्हाण परिवारांना उदंड आयुष्य मिळू दे आणि आजची सेवा ही पावन करून घे आणि उजवा कौल या परिवारांना दे देवा.
हो. मिळू दे बर. करून घे देवा. हो.
म्हणून वाघी गोंधळी त्या खंडेरायाला काय विनंती करतात?
काय म्हणतात? काय बरं?
हॅलो.
हॅलो.
देवा तुझ्या दर्शनाला, हो तुझ्या दर्शनाला, अरे उजवा कौला मला, हो उजवा कौला मला, हो उजवा कौला मला दे रे मालोबा, दे रे मालोबा, दे रे मालोबा. हो हात पाय थकले देवा मागू कशी वारी, गातला मीच देवा सारा तुझ्या दारी,
आयुष्य देवा सारा तुझ्या दारी, गातला आयुष्य देवा सारा तुझ्या दारी.
हात पाय थकले देवा मागू कशी वारी, हो गातला मीच देवा सारा तुझ्या दारी.
गातला आयुष्य देवा सारा तुझ्या दारी, गातला आयुष्य देवा सारा तुझ्या दारी.
पुन्हा यार धरा कशाला हो पुन्हा यार धरा कशाला,
कशाला करू बाय, कशाला करू बाय.
अरे उजवा कौला मला, हो उजवा कौला मला, खंडेराया उजवा कौला मला दे रे मालोबा, दे रे मालोबा, दे रे मालोबा.
रे मालो रे मालो, उजवा कौला मला, उजवा कौला मला, उजवा कौला मला दे रे मालोबा.
ए हो गाठी दिमडी घेऊन द्यावा किती केले खेटी,
नेत्र गेले हाताली हातामध्ये काठी,
नेत्र गेले हाताली हातामध्ये काठी, नेत्र गेले हाताली हातामध्ये काठी.
काठी निमडी घेऊन द्यावा किती गेले खेटी. नेत्र गेले हाताली हातामध्ये काठी,
नेत्र गेली हाताली हातामध्ये काठी, नेत्र गेली हाताली हातामध्ये काठी.
या मरणाच्या वाटा
कशाला बोलू
मरणाच्या वाटा
कशाला बोलू
हो उजवा कौला उंदा मला,
हे रे मानवा,
उजवा कौला उंदा मला, खंडेराया उजवा कौला उंदा मला, दे रे मालो,
हे रे मानवा, अरे उजवा कौला उंदा मला, दे रे मानवा, उजवा कौला उंदा मला, उजवा कौला उंदा मला, दे रे मानवा.
दे रे मालो, हो पुढच्या भेटीत रे खंडेराया आता काय सांगू, दिसलो नाही तर देवा जीवन गोपाल,
दिसलो नाही तर देवा जीवन गोपाल, मी दिसलो नाही तर देवा जीवन गोपाल.
पुढच्या भेटीत रे खंडेराया आता काय सांगू, दिसलो नाही तर देवा जीवन गोपाल,
मी दिसलो नाही तर देवा जीवन गोपाल, दिसलो नाही तर देवा जीवन गोपाल.
मानवाय देवा
पाण्याचा बुडबुडा,
मानवाय देवा
पाण्याचा बुडबुडा.
अरे उजवा कौला उंदा मला,
हे रे मानवा,
उजवा कौला उंदा मला, खंडेराया उजवा कौला उंदा मला, दे रे मालो,
हे रे मानवा, अरे उजवा कौला उंदा मला, उजवा कौला उंदा मला, उजवा कौला उंदा मला, दे रे मालोबा.
दे रे मालो, दे रे मालो, हो मन भाव साधी भोळी केली तुझी भक्ती, विजय शाहीराल देवा तेरे आता शक्ती,
विजय शाहीराल देवा तेरे आता शक्ती, विजय शाहीराल देवा तेरे आता शक्ती.
मन भाव साधी भोळी केली तुझी भक्ती, विजय शाहीराल देवा तेरे आता शक्ती,
विजय शाहीराल देवा तेरे आता शक्ती, विजय शाहीराल देवा तेरे आता शक्ती.
मरणाच्या वाटा
कशाला बोलू,
मरणाच्या वाटा कशाला
बोलू.
हा
म्हातारीचं मात्र अनिल भाऊ पन्नास रुपये दिले.
गेला शिवाजी दादा संसारीला.
शिवाजी भाऊ संसारी.
नका एवढा संसार करू म्हणे.
बर.
आमच्या पन्नासला शंभर रुपये धावा.
कुठे ते? हा, आडनाव आहे का? उपसरपंच सांगणं केलं शिवाजी भाऊ ना.
अनिल भाऊ लय लहान माणसं आहेत ना.
आण गे आण रे, आण शंभर शंभर रुपये आण होय, पैसे आण एकदा चहा नंतर पी. शिवाजी बोला चहा नेऊन दे होय.
ते तिकडे घोंगडी पांघरून बसेल कडक टोपी.
हा, कोपऱ्यात.
हा. ते नाही ऐकायचं अनिल भाऊ तुम्हाला. नाही.